नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा एका नवीन व्लॉगमध्ये. आज असं शुक्रवार आणि आज भाईन तुमच्या एक प्रमोशन मस्तपैकी धरलेला असा. हॉटेल विवा गोवा क्लासिक, आपला विवा गोवा बांद्याक नवीन ब्रांच ओपन झालेल्या, त्याचा शूट असा आज. तर नेहमीप्रमाणे दोन तीन भुक्कड मित्र धरलंय आणि शूटला जातोय. आता एका भुक्कड मित्राच्या घराकडे येलोय. तो माणूस रेडी नाही, त्याचे सावकारासारखे ॲटिट्यूड असतात, तो अजून भटासारखी पूजा करता. ए बघूया केव्हा येतं, तुमका दाखवतोय. दोन शूट आहेत ॲक्च्युली आज. विवा गोवा करून आपण दुसऱ्या शूटला जातलो. तर बघूया आजचा दिवस कसो जाता. हेंका खंयचा पण शूट असला सांगला ना, हे अवेलेबल नसतं. हेंका सांगू वया हॉटेलचा शूट हा. हे एका पायार भाई लंगडी घालीत येतात हा. हे हे असे हवे ते. हे बघ बघ, स्माईल बघ भाईकडे. आई <laughs> तो दुसऱ्याक बल. चल लवकर मग. हा, मित्र नंबर 2 आलेले आहेत. बघा ॲटिट्यूड बघा भाईचो. भाईकडे नेटफ्लिक्सचं सबस्क्रिप्शन हवा तर कॉन्टॅक्ट. चला निघूया आपण. तर मित्रांनो, बांद्याक पोचलो. हॉटेल दाखवतो तुमका खायचा, नवीनच ओपन झाला, ब्रँड फेमस आहे हो. हे बघा, हॉटेल विवा क्लासिक. हा हा हा, मजा येईल. हा मालक खंय हय? खंय बसायचं आम्ही? हय, ह्या किचन ना? हा, हे बघा, आउट ह्यो एरिया, पेंटिंग वगैरे मस्त काढलेले आहेत, छान एकदम. वा, मस्त मरे काय. ह्यो AC section हा. ह्यो AC section पूर्ण. सो मेन्यू बघा स्पेशल काय हा. आणि आमका आज काय मेन्यू देतात तो बघूया. ए चला रे, या. खंय बसा? हय बसा, या चांगला वाटता बॅकग्राऊंडला. हा, म्हाका फक्त TV बंद कर. TV बंद म्हणजे बंद नको, म्यूट केलंय तरी चला. आज ह्या आमचा ग्राउंड असा. काय रे, चौथो होयो होतो कोणतरी, संपाचा ना जेवण.
Lime soda, mojito, blue lagoon.
ह्या लाईम सोडा, ह्या blue lagoon.
Okay.
This is mojito. Thank you.
Okay okay.
तुला खयचा आवडला सगळ्यात? हा, ए तिघातला खयचा आवडला?
आवडला.
ह्या बरा चॉईस बरी आहे भाईची. भाई बिझी हा. ट्रिप घालते काय चिऱ्याची?
होय रे.
पिते का झाडला तुका?
एक नंबर.
भैया दाखय.
Chicken complex.
Chicken काय?
कॉम्प्लेक्स कुरकुरे चिकन.
हा, चिकन कुरकुरे. नेक्स्ट.
चिकन जंगली.
चिकन जंगले बेस्ट. मजा येईल आयुष्यात. हिरव्या चिकन हा भाई, मजा येतली. ह्या काहीतरी लेटेस्ट येईल हा. ओ हो भाई, ठेव होय माझ्या पुढ्यात ठेव. काय या?
Chicken magnet.
हा काय रे? ह्या चिकन मॅग्नेट.
मॅग्नेट ह्या जंगली.
चिकन मॅग्नेट, चिकन जंगली आणि चिकन कुरकुरे. हे चिकन मध्ये स्टार्टर आहात. ह्यो जो मधलो आयटम असा ना चिकन जंगली, आणि हे तीनही ना ॲक्च्युली, तीनही ॲक्च्युली युनिक असत, सगळ्यांकडे नाही भेटणार. आणि तो जंगली तर मी फर्स्ट टाइमच ट्राय करतला, आता बघूया कसं लागता. चांगला चिकन कबाब का चिकन तंदूर?
आणि पुढचं कॉम्प्लीट तंदूर.
पॉम्पलेट तंदूर, वा नाईस. अजून काय स्टार्टर आहे काय?
हो असा.
काय हा?
वेर्ले आणि स्क्वीड असतात आणि व्हेज मध्ये असतात.
ओके, घेऊन ये, घेऊन ये. Yes guys, this is our starter. आता ह्योच खाऊन आमचा पोट भरताला दिसता. झाला आता 15-20 मिनटं थंड जाय दिलो. शूट संपला ना, संपला आता ऑलमोस्ट. चला मित्रांनो, तुटान पडा, तुटान पडा.
चला.
आता शूट झालेला असं, आता खाताना थोडाफार घेऊया. चला.
मॅग्नेट हे चिकन जंगली आणि चिकन कुरकुरी ही डिश आमचे स्पेशल डिश आहे, जे इथे कुठेच तुम्हाला मिळणार नाही. स्पेशल या एरियामध्ये कोणीच चालू केले नाही, ते आपण लोकांसाठी चालू केले ते. आणि हे आहेत आपले वेरले रवा फ्राय, चिकन बंजारा कबाब तुमचं फेवरेट, आणि हे चिकन तंदुरी.
बंजारा.
तसं आपल्याकडे व्हेरियस फिशमध्ये तुम्हाला pomfret tandoori, baby king fish tandoori किंवा तुम्हाला red snapper tandoori, white snapper tandoori तुमच्या ऑर्डरप्रमाणे लावून दिले जातील. तसंच व्हेजमध्ये आपल्याकडे स्पेशल डिश आहेत, व्हेज क्रिस्पी आहे, पनीर अंगारा आहे, व्हेज चिली मिली आणि व्हेज भुना मसाला. आणि त्याप्रमाणे सोबत आपल्याला वेगवेगळे रिफ्रेशमेंट्स आहेत, त्यामुळे ब्लू लगून, मोजिटो आणि फ्रेश लाईम सोडा. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि नक्की तुमचा एक्सपिरियन्स आम्हाला सांगा.
एवढ्या लांब जेव गेलेले आहोत.
उन्हात.
पुन्हा ते का नाडू दुसरा दा कशा
बरं.
सुरू कर, चल. तुझीच वाट बघ होतोय बघ, एवढा खाऊचा हा सगळा तुका आता. कसे दमलत बघ. आता जरा स्पीड स्लो झाली, 30ची स्पीड येला आणि अजून एवढा बाकी हा. माका तर जमना नाही हा. मॅडमांनी रमटा आयला न्ही टम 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 कना.
माझा पोट भरला बाई, बस झाला. तर मॅडम, कसं वाटलं तुम्हाला आमचं जेवण? आमच्या हॉटेलमध्ये परत या हा, पण परत येताना पैसे देऊन जा हा. झालं, पोट भरलं तुमचं? अजून काही पाहिजे? राईस करी येते येते. बिफोर आणि ह्या असा आफ्टर. स्टार्टर संपलो, आता हिला मेन कोर्स. मेन कोर्समध्ये काय आहे सर हे?
हे चिकन पटियाला.
कुठचं हे?
हे चिकन पटियाला.
चिकन पटियाला.
हे आपलं स्पेशल काळ्या वाटपातलं स्पेशल मटन फ्राय.
ओके.
आणि हे पनीर अंगारा.
पनीर अंगारा. बघा, स्टार्टर खाऊन जेवलो, पण भाईंनी घेतला जिरा राईस आणि चिकन कसला ग्रेव्ही. भाईच्या वजनार जाऊ नका, भाई लय जायता. तर मित्रांनो, असं होतं आजचो काय तो व्लॉग. आम्ही सगळे स्टार्टर खाऊनच दमलो, थाळी काय खाऊक ना, थाळीचा फक्त शूट घेतला. आपापल्या सगळ्या कामात गेले. ह्या पण आता चालला, हां, ह्या पण आपल्या कामावर चालला, मी पण चाललोय. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा भावाक. हां, चला तर बरे रे बाबी.